हाय नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कारभारी आल्या आहे राती आणि आल्या आल्या कारभारीनं काय उद्योग केलाय चला तुम्हाला दाखवते. कारभारीनं येताना बादल्या आणल्या त्या आपल्याला. हे बघा कारभारीचा उद्योग, चाक खोललंय आणि हो का इकडं फेकलंय, हा बघा असं. तर चला कारभारी काय करतात आपण बघू आणि चाक कशा पाय काढलंय ती पण बघू, विचारू त्यांना. मी तर काय घरी नव्हते, मी जीवरला गेली होती. मी जीवरला गेल्यावर तेवढं काम केलंय त्यांना.
टाका पायशे चला.
कुणाचा पायशी जाय घालायचा? हा बघा आलं कारभारी,
कोंबडीचा.
कसा बसला या पिल्या मांगूर मासा.
चिलापी.
आणि ह्या दोन चिलापी आहेत त्या, इकडे एक आणि इकडे. इकडली कुठे गेली चिलापी? बघा ही एक काळी चिलापी, हिला लय खवला आहे तर बघा, ही लय आहे डेंजर, काटा लय जोरात मारते आहे का ना.
आणि हे कोण आहे?
हां, तिला लय खावलं आहे हिला, तिला नाही का खावलं?
ती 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 जरा गरीब गाय आणि पोटात पाय आहे, गोगल गाय.
ती बिगर खावल्याची आहे काय?
आणि ही ही पापलेट,
त्याला तर एक बी खावलं नाही, त्याला तर खावलंच नाही.
ह्याला तर खावलाच नाही, बिगर खावल्याचाच आहे ह्यो.
मागा.
ना ना नाही, मी कटला आहे, कटला नाही काय सुई असते का तिथून सुई निघते बघा.
कटला मासा आहे तू.
आणि तू डॉल्फिन.
खेकडा आहे रे तू, खेकडा.
मी डॉल्फिन आहे म्हणून तर अख्ख्या संसाराचा भार माझ्यावरच आहे.
हा खेकडा ना तोडून बाहेर.
आणि इकडे ही ननंदबाई. आता नंदाचं नाव काय ठेवायचं आता तुम्हीच सांगा.
पोट भरलं.
काय नाही बाई, किमतीत ठेवले ते आता.
शार्क.
पाणी आणखी
हा.
काय पाणी आणलं का?
आणायचं की मला तर काय इथंच होतो मी.
एक तास त्या गाड्याला आवडले.
तुम्ही कुठे गेला?
हां,
बरं काय झालं त्या गाड्याच्या चाकाचं नियोजन?
काय काढलं की चाक बाजूला, पाणा नव्हता, पाणा आणला, खोलला, बसवला, तर टायर आणून टाकायचं त्याला.
जागा करा सांगितली तिथं मगाशी जेसीबी वाल्याला सांगून आलोय आम्ही, ती चार वाजता येतो म्हणलं या.
चार वाजता येतो म्हणून
हां, ते दोन तीन फरांड्या मार म्हणायचं आणि कुठं खड्डा असेल तिथला
पम्या दाखवलं की त्याला, तिथंच होता ते.
तिथंच होतं ते.
हां, आणि एखाद्या बकेट मारून तिथला उकरून तिथं कर म्हणायचं लेवल, हजार घेऊन है ना.
लय छोकलीचा तर बाप आहे.
पाचशे रुपयात भागवायचं, नुसतं फेकायचं परत.
लय ना थोडा आहे थोडं.
एक तर पैसे नाहीत माझ्याकडे. जीवरला गेली आदोळा तापट तर ह्या कार्टीचा फोन आलाय मला, मम्मी वडापाव आण. कुठं गेलं की ह्याच पहिलं खायलाच आण. जर काय घरात
मला भूक लागलेली.
मी तर म्हणते तू गाडा टाकल्या हॉटेलवर वडापाव ह्यांनाच करून द्यावं लागतं ते काय की.
हां,
काय माहिती.
नाही ते आपल्या दुकानावर नाही ते खाणार ते.
परत नाकात वास बसल, दूध नाही खाऊ वाटत.
हां, एकदाच खाते नाही दहा एक, पुन्हा नाही खायची.
तसल्या टोप्या आणायच्या बाया घालायच्या.
मग काय तर बाय, मगाशी ते वडापाव घेतला खायला म्या, केसच निघला म्या तर हाय असं ठेवलं का नाही मग वडापावच खाऊ वाटत नाही.
हम्म.
वडापाव क्वालिटीचा करायचा.
नाही, क्वालिटी चांगली आहे बरं का वडापावची,
क्वालिटी बघा आम्ही कशी काय वडा
त्या आरोही हॉटेलमध्ये कसं करतात मम्मी?
टेस्टी, पण बनवणं व्यवस्थित म्हणजे असं होतं.
तसं कर. आरोही हॉटेल मधल्या
वडापाव लागा नाही तुम्हाला मी अगोदर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, परत मी माझ्या पद्धतीनं करते.
चमचा आणि नाही नाही.
मी सांगते वडापावचा बटाटा मी करून देते, वडा करायचा तुमच्याकडे लागलं.
मला लिंबू द्यायचं आणि तू मीठ घ्यायचं. नाही, मला मीठ द्यायचं
तिथं जागा ही सांगितली या करायला, फरकांड्या मारायला म्हणलं चिकनवाल्यांची जागा तिकडं सोडा म्हणलं.
आणि तू लिंबू.
तिथं त्यांना सांगितलं केवढे आहे चिकनवाल्याची जागा, तेवढी जागा सोडा म्हणलं आणि आमचं आम्हाला इथं मोकळं पटांगण करून द्या.
दाखवलं की त्याला.
लेवल कर म्हणायचं फक्त. केव्हा येतो म्हणलं? चार वाजता का?
चार वाजता.
चार वाजता
मग चार वाजता आल्यावर जावा.
फोन करल की, फोन करल की.
मग पैसे काढायला गेली होती, म्हणलं कावीला बी दवाखान्यात न्यायचं, मी इथलं काम करूस तर म्हणलं कारभारी कावीला दवाखान्यात घेऊन जात्यानं तसंच म्हणलं येताना ते टायर पण आणि त्यात पैसेच निघलं नाही तर माझं काय करू मग.
घाण आहे, घाण आहे, घाण आहे. घाण केले, घाण केले, घाण केले.
माझ्याकडे तर कुठं पैसे देतो?
पैसे नाही काय नाही. आला कसं काय, किती वाजता निघला होता?
तुला पैसे किती पाठवले होते पहिल्यांदा?
मस्त तिकडं.
माझं जाऊ द्या सोडा, <clears throat> तुम्ही निघला किती वाजता होता?
मी हजार रुपये घेऊन आले. पाचशे रुपये तर येतानाच गेले.
मग राहिले किती पैसेच?
हम्म. मग काय राहते तो पाचशे रुपये तर?
तेव्हा तिकडे चेक चाललाय जवळ पाहतो.
किती वाजता पोहोचला तुम्ही?
मी होईन दहा वाजता पोचलो.
खा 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 ग खा.
बाप तिकडून निघला, सण्याला तर करमतच नव्हतं बापाशिवाय.
चांगलं असतंय, खोकला फिकला येत नाही तर खा. अजून आणू का लिंबू मी?
कापते चालू लहान असल्यावर.
बघ की
खोकला लागला ना खोक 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 खोकायचं
भानात नाही ते, भानात आहे का नाही?
हम्म.
नुसतं.
खो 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 खो.
भानात नाही, भानात छकुले. ठेव किती लिंबू अगं, एवढं बोललंय तरी पण ऐक नाही.
अगं चालले की ठेवाय.
आपण ते चांगलं आहे ग खाणं. खोकला लागल्या का करायचं? परत न्यायचं मग.
जाता पत्या करे.
चपात्याला पीठ नाही, ज्वारीचं नाही, बाजरीचं नाही, गव्हाचं नाही, तांदूळ तर का नाही आम्ही आठ दिवस खाल्लं. माझे मी मला बरं वाटत नव्हतं नव्हतं का नाही, आज जरा बरं वाटायला लागलंय तरी पण व्हिडिओ आपलं चल, चल बाबा चांगलं मरकुडं जर बारा वाजल्यावाने तोंड कशाला दाखवायचंय म्हणून.
आठ. मम्मी, ह्यांना खुश खुश खबरी सांगतो.
उमले पाय आणले तर शिजाय घाल म्हणलं चकुले.
कसली खुशी खबरी सांगलं, लगीन ठरलं का काय बापाचं?
ए,
नाही,
मग
शिजाय टाकलं की.
पप्पाने हा ना एवढा महागचा फोन घेतला पण काय क्लॅरिटीच नाही.
नुसतं पाणी घ्यायचं आणि पाण्यात सोडायचं आणि वरी ठेवायचं.
<laughs> सण्या काय सांगतो या, काय सांगितलं पिल्या?
त्याला हात फीत नाही घालायचा काही.
हो, पप्पाने इतका महाग फोन घेतला तरी पण त्याला काय क्लॅरिटीच नाही.
ही छकुलीच्या बापानं मोबाईल घेतलाय बघा.
केवढ्याचा घेतलाय?
दीडशे
पंधरा हजार.
किती?
दीडशे हजार
पंधरा हजारचा आहे.
पंधरा हजार.
दीड हजार दीड हजारचा घेतलाय.
पंधरा हजाराचा मोबाईल घेतला नवऱ्यानं माझ्या. हा बघा, गेल्या वेळेस पण असंच मोबाईलमध्ये लायसन ठेवलं होतं मोबाईल, आणि का नाही हरवून गेलं कुणीतरी, जाणून बुजून चोरला मोबाईल. आणि आता पण हे ओरिजिनल लायसन घरात ठेवा म्हणलं, डुप्लिकेट काढून घ्या म्हणलं, तरी त्यांना ऐकलं नाही.
नुसतं पातेल्यात मोठ्यावर आणि पाणी.
बघुल्या ठेव छोकल्या.
शिजाय टाक म्हणले तिथं.
काय पण बोलू नका व, लेकरू माझं मरणाचं काम करतंय आता. छोकली लय काम हातातलं काम घेते.
पातेल्यात टाक शिजायला.
नको, चुलीवर बाहेर करते रेसिपी आज दाखवायची.
त्याला शिजवायचं असतंय, मग रेसिपी बनवा.
चुलीवरची पुरी
त्याचं टालपरा फिरपरा.
स्टार्टिंग पासूनच करायचं.
चुलीवरची खीर
टाकायचं का?
काय?
तर ही मोबाईल कारभारीने घेतला, पण ह्या मोबाईल अजिबात कॅलरिटी नाही. मी तर म्हणलं मला राहू दे हे मोबाईल घ्यावा म्हणलं, माझा त्यांना द्यावा आणि त्यांचा मला घ्यावा.
मम्मी काय उपयोग करते, त्याच्या नेटच नाही.
अजिबात मोबाईल छान आहे.
नीटच नाही बाय.
नीट राहते का इथं आल्यावर?
म्हणलं
कवापासून बघत होता हे?
रात्री बारा वाजल्यापासून बघत होता.
घाल घाल त्याच्यात.
रोजच्या बसनं बघताया आणि आणि अभ्यासाच्या टायमाला बोंब करतया.
तोड.
मग सांग की ग, हॉस्टेलला टाकायचं कुठं? हॉस्टेल चांगलं असलं तर सांगा.
हाय का गावच्या इकडे?
कावीच्या इकडं नाही, कावीपासनं छोकलीपासनं माझ्यापासनं सगळ्यांपासनं लांब, तरच तू शाळा शिकणार आहे, नाहीतर लाडानं घोडा होचेल. मोबाईलचं पैसे फिटलं का सगळं?
हम्म, फिट ना. मग तर पैसे राहिले ना खर्च काय?
एक रुपया पण नाही का? सर सन्या बापाला दाखवू दे वक्त दात पडक दात घेऊन मध्येच बस.
कुठं राहिले?
तुझा दात पडलाय माझा.
खाया प्या येत नव्हतं ह्याला, मग काय करू, मग पाडला. थोडं काय लागलं की दुखत होता, पाणी पियायला लागलं तर दात दुखत होता, मग तोडला.
लहान लेकराचं दुखत नाही ते की?
मोठा झालोय मी, माझा वरचा दात पडलाय.
मोठा झालाय आता सन्या, सन्याचं लगीन करायचं आहे का ना लगीन?
नाही, मी नाही करणार लागेल.
हम्म, आम्हाला सांगायचं बी नाही करायच्या टायमाला.
मी नाही सांगणार.
तर चला बाय.